पण हे पैसे त्यांना मिळत आहेत का? अशा प्रश्नांची चर्चा झालीच नाही. मग तरुण माणसाचं काय झालं त्यांचं बरोबर आहे. निवडणुकीमध्ये हुल्लडबाजी करायला वाव असतो, हे त्यांच्यावर आम्ही करणार नाही, पण आहे ना, नकार साहेब हे सगळं आहे. तेव्हा हे जो अदानींच्या प्रकरणामध्ये आज सुद्धा अदानी आणि अदानींना हे पाठिंबा द्या, त्यांना पाठिंबा द्या मित्र, यातला विचार. दुसरा मुद्दा, तुम्ही त्या निवडणुका सगळी ह्याच्यावर एक्सपर्ट एक्सपर्ट आहे मग आणि ते बोल मलाही वाटतं असं आहे पण पूर्वी याच्यामध्ये काय होतं की बॅलेट वेळ लागत होता कबूल आहे, पण माझ्या मताची केलेल्या मताची मताची केलेली बाजू होती. आता काय आपल्या बटनाचा घोटाळा असल्यामुळे बटनांच्या लोकांनी उद्या सरळ गोष्ट आहे, संपल्यानंतर जर तुम्ही काही चालून पहिले काही गेले नाहीत त्यांच्या नावावर तुम्ही जर बटणं दाबली का असे आहे, तर ती मशीन तुमच्या ताब्यात आहे. असे अधिकारी पाहिलं की एवढी मते मतदार आलेली दिसत नाहीत आणि तो बसला, तो म्हणाला की दोघं बसले, बटन मतदान दाबली, ठीक आहे. चौदा टक्के मतदान शेवटच्या तासात. हे असे प्रकार त्याची चौकशी झाली पाहिजे. हे तुमचं आता करेंगे बचेंगे तो काय ते आहे सगळे. असे अनेक विषय आहेत. लोक आता लोक मला येऊन सांगतात की या विषयावर बोला, त्या विषयावर बोला, त्या विषयावर बोला. मुळात आता हे जे म्हणाले की आता रस्त्यावर आलं पाहिजे. विश्वजीत मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही माझ्याबद्दल खूप जाऊ नका. आता माझ्यानंतर बोलत आलं पतंगराव आणि मी अडचण नाही तुमचं सगळं जास्त नको तुम्ही येत नाही आला त्याबद्दल धन्यवाद, पण वेळ आली तर रस्त्यावर यायची तयारी करा. काय विचार करतो काय कबूल काय होऊ नका. हात वर करून सांगा ना मला,
सगळे रस्त्यावर उतरू बाबा.
ठीक आहे. कारण दाद मागितली, न्यायालय सुद्धा विकत गेले, कोणती यंत्रणा अशी आहे त्याच्या काय हे नाही, ती दहशत खरी आहे आली आली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण लढलं पाहिजे. जास्त मला मला बोलण्याचं बदल मला वाटतं का मला सासू जाऊन लागेल त्या संदर्भात अवघड होतं. आपण बोलू, येईल की मला बोला तुमच्या तुमच्या संस्थेने मला हे दिलं हे दिलेलं आहे हे दिलेलं आहे. तर मला माझी अपेक्षा तुमच्यासाठी मोठी आहे.